ही मॅग्नेटिक थेरपी कुणी वापरायची, कुणी नाही वापरायची, याविषयी सविस्तर आमच्या माजलगावकरांना त्या माहिती देतात अशी मी अपेक्षा करतो. आता वेळ न लावता मी माईक दीपाली मॅडमकडे यांच्याकडे देतो.
Thank you so much. काय ना, म्हणजे आता आपण मॅडमला पाहिलं, अंगावर काटे उभे राहिले का? हा बघा, ही व्यक्ती जर हा व्यवसाय करू शकते, ही व्यक्ती जर भारतामध्ये एकमेकांची तब्येत सुधारू शकते स्वतःचंही, तर हे आपण करू शकतो का? करू शकतो. त्याच उत्साहाने आपल्याला हा विषय समजायचा आहे. फार जबरदस्त आणि अत्यंत महत्त्वाचा विषय आहे जो आपल्या सगळ्यांच्या शरीराशी रिलेटेड आहे आणि आपल्या पैशाशी पण रिलेटेड आहे. आत्तापर्यंत जे काही इथे संकल्प म्हणजे होस्टिंग केलं किंवा जे काही माहिती एवढ्या वेळात जे काही तुम्ही ऐकलं त्याच्यातनं काय कळालं? दोन लोक सांगते, पहिल्यांदा आलेली एखादी स्त्री नाही तर पुरुष. पहिल्यांदा आलेले आज लोक किती आहेत? पहिल्यांदा आले, येस. आणि किती पुरुष आहेत जे पहिल्यांदा आले? ग्रेट, येस. मॅडम तुम्ही आतापर्यंत तुम्ही जे ऐकलं तुम्हाला काय लक्षात आलं?
एक बायोमॅग्नेटिक थेरपी म्हणून आहे, जेणे की आपले बरेचसे जे आजार असतात तर ते व्यवस्थित राहू शकतात. आणि यातून फक्त आपण हे करायचं नाही की एक आपण सगळ्यांना जर मार्केटिंग केली, जर सांगितलं तर ह्याच्यामध्ये जर मार्केटिंग जास्तीत जास्त केली तर आपल्याला ह्याच्यामध्ये इन्कम पण आहे, हे लक्षात आलं मला.
ग्रेट. तर बरोबर आहे मॅडमनी सांगितलं ते बरोबर आहे, परफेक्ट. म्हणजे आत्ता आपण इथे जे काही एवढ्या वेळात ऐकलं ते सगळ्यांना मेसेज क्लिअर आहे की आपण इथे का बसलोय. आपल्यापैकी कोणीच असं म्हणू नाही शकत की माझी हेल्थ एकदम परफेक्ट आहे, म्हणेल कोणी नाही, म्हणजे हेल्थ प्रॉब्लेममध्ये आहे. आपल्यापैकी कोणीच असं म्हणू नाही शकत की आज मला पैशाची अजिबात गरज नाही, असं कोणी आहे इथे म्हणणार? कोणीच नाही. म्हणजे आपल्याला पैसे पण पाहिजे. हेल्थ आणि वेल्थ दोन्ही गोष्टी खराब आहेत, त्याला रिपेअर करायसाठी आज आपण डिस्कशन करायला इथे भेटलेले आहोत. ओके, क्लिअर आहे? आता बऱ्यापैकी आपल्याला हा मुद्दा पण क्लिअर लक्षात आला आहे की ही बायोमॅग्नेटिक थेरपी आहे, चुंबकीय चिकित्सा. करेक्ट? चुंबकीय चिकित्सा आज असं काही नवीन रॉकेट सायन्स तुम्हाला सांगत नाहीये. ही चिकित्सा आपल्या पूर्वजांपासून चालत आलेली आहे. फक्त आपल्याला याचा विसर पडला होता किंवा डेली रोजच्या धावपळीच्या जीवनात आपण हे विसरून गेलो, तेवढंच आज आपण क्लिअर समजणार आहोत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, आपली हेल्थ सांभाळत आपल्याला खूप चांगले पैसे मिळू शकतात, याच्यावर आपल्याला नीट फोकस करायचा आहे. क्लिअर आहे है ना? घरात आजारपणा असली घरात आजारपणा असली आणि रिपेअर करायला पैसे नसले तर चालेल का?
समजा ह्या प्रोडक्टनी सगळ्यांची हेल्थ चांगली झाली आणि हे प्रोडक्ट सगळे वापरू लागले आणि सगळ्यांची हेल्थ चांगली होऊ लागली समाजात, पण आपल्याला एक रुपया पण मिळत नाही, चालेल का? <laughs> नाही चालणार ना. म्हणजे आपल्याला पैसे पाहिजेत. तर या दोन्ही गोष्टींकडे नीट लक्ष देऊ, विषय समजून घेऊ काय आहे. कंपनी आहे, या कंपनीचं नाव आहे ई बायोटोरियम. जसं मार्केटमध्ये आज स्विगी, झोमॅटो, ब्लिंकिट, ओला, उबर ह्या कंपन्या आहेत. ऐकल्यात तुम्ही? ऐकल्यात? ह्या पाच पाच वर्षात हजार हजार कोटीचे मालक झाले, बरोबर? ह्यांना मोठं कोणी केलं? आपण मोठं केलं. आपल्याला काही मिळालं? सर्व्हिस मिळाली आपल्याला. ही कंपनी तशीच एक कंपनी आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पैसे कमवण्यासाठी संधी आहे. पण जशी स्विगी, झोमॅटो एक सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, तशी ही कंपनी हेल्थ प्रोव्हाइड करते एका प्रॉडक्टच्या माध्यमातून, ज्याला म्हणतात बायोमॅग्नेटिक मॅट्रेस किंवा बायोमॅग्नेटिक प्रोडक्ट्स. ह्या कंपनीमध्ये अनगिनत प्रॉडक्ट आहेत. हे एक असं दुकान आहे की या दुकानात भरपूर हवे तेवढे प्रॉडक्ट्स आहेत तुमच्या हेल्थला घेऊन. पण याचं बेस्ट प्रॉडक्ट जे आपल्या घरी बनतं, मीरा रोडच्या फॅक्टरीमध्ये बनतं, ते आहे मॅग्नेटिक मॅट्रेस. आता ही मॅग्नेटिक मॅट्रेस आपल्या शरीराला अत्यंत फायदे देते. काय काय कारण आहे, हे फायदे म्हणजे काय, कसे मिळतात, त्याच्या मागे काहीतरी सायन्स आहे, है ना? तर ते सायन्स काय ते समजून घेऊ. त्या अगोदर मला कंपनीच्या ओनरबद्दल दोन शब्द सांगायला आवडतील, कारण ही ती व्यक्ती आहे ज्यांच्यामुळे आज तुमच्या माझ्या आयुष्यात एक फार मोठा बदल घडू लागला. ह्या कंपनीच्या ओनरचं नाव आहे डॉक्टर सागर जोशी, ज्यांच्यासाठी खरोखर एकदा मनापासून टाळ्या झाल्या पाहिजे. डॉक्टर सागर जोशी सरांनी ही मोहीम घेतली की भारतातल्या लोकांची हेल्थ सुधारता सुधारता त्यांची वेल्थ सुधारू. इतक्या चांगल्या मोहीम असलेल्या व्यक्तीबद्दल सांगायचं जर झालं तर यांचं पहिलं प्रोफेशन सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत हे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त मॅग्नेटिझमवर, लोहचुंबकीय चिकित्सा ह्यावर त्यांनी जो काही अभ्यास केला त्याच्यावर त्यांना पी एच डी बहाल झाली, डॉक्टरेट मिळाली, म्हणून त्यांची आज मार्केटमध्ये ओळख डॉक्टर सागर जोशी अशा नावाने आहे. ह्यांनी बराच काही मोठा विस्तार आपल्यासाठी मांडलेला आहे. पटकन समजून घेऊ की मॅग्नेटिक थेरपी आपल्याला हेल्थ कशी देते, काय कारण आहे, हेल्थ सुधारण्याचं काय कारण आहे किंवा काय त्याच्या मागचं सायन्स आहे. बघा, साध्या साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर प्रत्येक जिवंत प्राणी, प्रत्येक जिवंत प्राण्याला जगण्यासाठी पाच गोष्टींची गरज आहे, बरोबर आहे? आपण लहानपणापासून शिकलो. कुठल्या पाच गोष्टी पाहिजेत ह्या मशीनला जर चालू ठेवायचं असेल तर कुठल्या पाच गोष्टी पाहिजेत? हवा, अन्न, पाणी, हा निवारा, निवारा नको. बघा, प्रश्न पुन्हा विचारते. ही मशीन आहे, ह्या मशीनला कपडे आणि निवारा नाही दिला तर ही मशीन चालणार नाही का? चालणार. पण अन्न नाही दिलं तर प्रॉब्लेम होईल, पाणी नाही दिलं तर प्रॉब्लेम होईल, हवा नाही दिली तर प्रॉब्लेम होईल, अग्नी नाही मिळाला, सूर्यप्रकाश नाही मिळाला तर प्रॉब्लेम होईल. आणि पाचवी म्हणजे पृथ्वी. आपलं शरीर जे आहे हे निसर्गापासून बनलं आणि हे पंचतत्वांपासून बनलेलं शरीर आहे. आपले पूर्वज किती वर्ष जगू शकत होते? शंभर वर्ष. पहिल्यांदा भेटतोय आपण, पण सगळ्यांचे पूर्वज शंभर वर्ष जगू शकत होते. आपण जगू शकतो शंभर वर्ष? बघा, सगळ्यांच्या माना अशा हलतात, म्हणजे अगदी गॅरंटी आहे, शक्यच नाही, है ना? इतकी गॅरंटी आपल्याला की असं होणार नाही. आणि आता आपण इथे जर वयोगट बघितलं तर चाळीशीच्या पुढचेच आहोत सगळे, म्हणजे कधी विकेट जाईल काय सांगता येत नाही, है ना? ती पण खात्री आहे आपल्याला. वेळ फार कमी आहे आपल्याकडे. मग मग त्या कमी वेळेचं संधी सोन्याची करायची असेल त्या विषयाला समजून घ्या. आपले पूर्वज शंभर वर्ष जगत होते, त्याचं कारण एवढंच होतं, त्यांनी पूर्णपणे ह्या पंचतत्वांबरोबर स्वतःला कनेक्टेड ठेवलं आणि आपण पूर्णपणे ह्या पंचतत्वांपासून बाजूला आहोत. कसं काय? आपल्या पूर्वजांनी जे जेवण दिलं शरीराला ते जेवण कसं होतं? Without chemical. आज आपण जे जेवतोय ते कसं जेवण आहे? Full of chemical. त्याचं उदाहरण सांगायचं झालं तर पूर्वी फळवाल्यांकडे प्रत्येक सीझन वाईज फळं मिळायचं. आता प्रत्येक फळवाल्याकडे बाराही महिने सगळी फळं अवेलेबल आहेत, बरोबर आहे? कशामुळे? पेस्टिसाइड्समुळे. पेस्टिसाइड मारताना शेतकऱ्याला बघितलंय, तुम्हाला सगळं माहितीच असेल, शेतकरी आहे ना, आपल्यापैकी बरेच जण इथे शेतकरी असतील. आपण फवारणी करतो तेव्हा मास्क लावतो, ग्लव्स घालतो, शर्ट घालतो, वासाने त्रास होऊ शकतो. जर इतकी भयंकर गोष्ट आपल्या पोटात चालली आहे तर आतमध्ये प्रॉब्लेम झाले की नाही झाले? शंभर टक्के झाले. म्हणजे जेवण खराब, पाणी. आपले पूर्वज जे पाणी पित होते ते पाणी कसं होतं? जमिनीतनं येणारं लाईव्ह वॉटर. विहिरीचं आणायचे, शेतातनं चेंबरचं यायचं ते आणायचे, हापशीचं पाणी घ्यायचे, है ना? आज आपण कुठलं पाणी पितोय? ज्याच्यावर सरकार प्रक्रिया करते, प्रोसेस करते, त्याच्यामध्ये क्लोरीन, फ्लोराईड, ब्लिचिंग हे सगळं टाकलं जातं. नाही टाकलं तर आपल्या घरात किडे येतील. म्हणजे आपण जे पाणी पितोय ते डेड वॉटर आणि त्यांनी जे पाणी प्यायलं ते लाईव्ह वॉटर, जमिनीतलं लाईव्ह वॉटर. जेवण खराब, पाणी खराब, हवा. ज्या हवेत ते जिवंत होते किंवा ते जगत होते त्या हवेत प्रदूषण होतं का? आज आपण ज्या हवेत आहोत तिकडे सगळं पॉल्युशनच आहे. जेवण खराब, पाणी खराब, हवा खराब, सूर्यप्रकाश. पूर्वजांना सकाळी किती वाजता उठायची सवय होती? चार वाजता. हा, कोंबडा बोलला की उठायचे ते, घड्याळाची गरज नव्हती. आज चार वाजता आपण कुठे असतो?
मॅडम हसतायत, बोलतच नाही. चार वाजता कुठे असतं म्हणलं की हसतायत ना. नाही, नाही होऊ शकत. चार वाजता उठणं तर होऊ शकतं का? नाही होऊ शकत. बारा वाजता झोपल्यावर चार वाजता काय उठणार? शक्य नाही. आपण ना स्वतःला निसर्गापासून तोडलं. पूर्वजांनी पूर्णपणे निसर्गासोबत जोडून ठेवलेलं. दिवस उजडला की ते उठायचे, दिवस मावळला की त्यांची झोपायची सोय व्हायची, है ना. पूर्वी लोक सहा साडेसहाला जेवायचे, सात साडेसातला झोपून जायचे. सृष्टीच्या सोबत चालत होते तर शरीर एकदम बेस्ट होतं. आपण सृष्टीपासून पूर्णपणे तोडलंय, शंभर टक्के त्याचे रिझल्ट भोगावे लागतात आजाराच्या माध्यमातून, बरोबर आहे. आता सूर्यप्रकाश त्यांना पहिल्यांदा मिळायचा का? उठले की महिलांना सवयी होत्या बाहेर लोटणं, झाडणं काढायची, है ना, सडा रांगोळी. पुरुषांना काय सवय होती? सकाळी उठलं की शेतात राऊंड मारून यायचे. सूर्याची पहिली किरण त्यांच्या शरीराला मिळत होती, ज्याच्यातनं व्हिटॅमिन डी आपल्या शरीराला अत्यंत महत्वाची, अत्यंत महत्वाची. आज शेवटचं सूर्याची पहिली किरण आपण कधी घेतली आठवते का? शेवटची पहिली किरण कधी घेतली होती आठवते? हे नाही घेतल्यामुळे काय लॉस आहे माहिती आहे? डॉक्टर चाळीशी नंतर सांगतो महिलांना स्पेशली, जा आणि व्हिटॅमिन डी आणि बी ट्वेल्व चेक करून घ्या चाळीशी नंतर. काही करायला सांगत नाही, पहिलं सांगतो जा आणि चेक करून घ्या. त्याला माहिती आहे चाळीस वर्ष हिने ऊन घेतलेलं नाहीये, हिच्या शरीरामध्ये ती कमतरता झाली आहे, इथून पुढे तिला भोग भोगायचे आहे. हे जर गोष्टी नको असतील तर हा विषय नीट ऐकून घ्या. पाचवी गोष्ट, पृथ्वी. आपल्या घरांची पूर्वी रचना कशी होती? दगड मातीची, एवढ्याला भिंती असायच्या. जमीन कशी होती? शेणाची, सारवल्याची, है ना. घरामध्ये पिलर असायचे, कशाचे? लाकडाचे. माडी असायची, त्याचा कडीपाट पण लाकडाचा असायचा. घरावर छत असायचं कौलांचं. पूर्णपणे आपण निसर्गाबरोबर होतो, पूर्णपणे निसर्गावर रिलाय डिपेंडेंट होतो. आणि आज आपण ती घरं पण तोडली, तोडली की नाही? आपण मॉडर्न झालो, आपल्याला टेक्नॉलॉजी पाहिजे, आपण ती घरं तोडली आणि आपण अशा इमारती बांधल्या. आता काय झालं, ह्या इमारती बांधल्या तर काय झालं, लोखंडाचा सहवास आपल्या आजूबाजूला वाढला. पूर्वी असं होतं की कुठंतरी लोखंड होतं, पृथ्वी आणि मनुष्याच्या मध्ये कुठंतरी लोखंड होतं. आज असं झालं की पृथ्वी आणि मनुष्याच्या मध्ये बरंच टन लोखंड. समजा आवाज आला तिथपर्यंत? ही पृथ्वी आहे, आपली जी पृथ्वी आहे ती स्वतः एक फार मोठं मॅग्नेट आहे. आपली पृथ्वीच एक मॅग्नेट आहे. याचं काय प्रूफ आहे? पृथ्वीवर जीवसृष्टी आहे. दुसऱ्या कुठल्या ग्रहांवर जीवसृष्टी ती बघितली तुम्ही? चंद्रावर वगैरे दुसऱ्या ग्रहांवर अजिबात नाही, होऊ नाही शकत, कारण पृथ्वीमध्ये ती मॅग्नेटिक एनर्जी आहे. कुठलीही गोष्ट वर फेकली तर ती कुठे पडते? खाली पडते. गुरुत्वाकर्षण म्हणजे मॅग्नेटिक एनर्जी. ही पृथ्वी जेव्हा स्वतःभोवती फिरते तेव्हा फिरता फिरता ती एक मॅग्नेटिक एनर्जी रिलीज करते आणि प्रत्येक जिवंत प्राण्याला तेव्हा जुन्या काळी मिळत होती. त्याचं कारण पृथ्वीमध्ये आणि मनुष्यामध्ये अजिबात लोखंड नव्हतं, कुठेतरी क्वचित लोखंड होतं. हे डायरेक्ट कनेक्शन होत होतं, हे डायरेक्ट कनेक्शन होत होतं आणि त्यामुळे काय फरक होत होता? प्रत्येक जिवंत प्राण्याच्या शरीरात रक्त आहे आणि रक्तामध्ये लोह आहे. मॅग्नेट कोणाचा मित्र आहे? लोह चुंबक कोणाचा मित्र आहे? लोहाचा. ही मैत्री असल्या कारणाने तेव्हा पूर्वीच्या लोकांना, सगळ्या लोकांना अनेक प्रकारचे शरीराला फायदे व्हायचे आणि ह्याचे सात प्रकारचे फायदे आहेत. पहिला फायदा, ज्या दिवशी आपण मॅग्नेटिक थेरपीच्या कनेक्टमध्ये येतो आपल्या सगळ्यांचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन चांगलं झाल्यामुळे बाय डिफॉल्ट आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनची मात्रा चांगली होते. ब्लड सर्क्युलेशन चांगलं झालं, ऑक्सिजनची मात्रा चांगली झाली. समजा मार्केटमध्ये तुम्हाला ह्या मॅग्नेटिक थेरपीला नाही घ्यायचं, एक एक्झाम्पल, जर तुम्हाला नाही घ्यायचं, नैसर्गिक पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या ब्लड सर्क्युलेशनला चांगलं करू शकता. काय करायला लागेल शरीराचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं करायला? योगा करायला लागेल, जिमला जावं लागेल, एक्सरसाइज करावी लागेल, चालावं लागेल, गेम खेळावी लागतील. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत, पण आपल्यापैकी कोणी फॉलो करतं नाही. पण देशामध्ये किंवा जगामध्ये असं कोणी आहे का की चोवीस तासात एकदा झोपत नाही? असं कोणी आहे? कोणीच नाही. म्हणजे हा प्राणी जो आहे हा चोवीस तासातून एकदा ह्याला झोपायचंच आहे. ही मशीन आहे ही चोवीस तासातून एकदा डिस्चार्ज होणार आणि चार्जिंगला ह्याला झोपावंच लागणार. आणि झोपताना जर का आपण ह्या मॅग्नेटिक थेरपीच्या कनेक्टमध्ये आलो तर बाय डिफॉल्ट आपल्याला सात फायदे मिळतात. पहिला फायदा, आपल्या सगळ्यांचं ब्लड सर्क्युलेशन जबरदस्त होतं. बाय डिफॉल्ट शरीरामध्ये ऑक्सिजनची मात्रा चांगली होते. बाय डिफॉल्ट शरीरामध्ये रोग प्रतिकार नावाची जी शक्ती आहे, आज आपल्या सगळ्यांची रोग प्रतिकार नावाची शक्ती दिवसेंदिवस ढासळत चालली आहे, म्हणून आजार वाढतायत शरीरामध्ये. ही रोग प्रतिकार शक्ती वाढते. चौथी गोष्ट, आपली एनर्जी लेवलला एक वेगळा बूस्टर मिळतो. आज ना आपण थोडंसं काम केलं तर आपल्याला झोप येते, थोडंसं काम केलं तर आपण थकतो. हे का होतं? कारण शरीरामध्ये सर्क्युलेशन प्रॉपरली नाही आहे. ज्या मिनिटाला तुम्ही ह्या मॅग्नेटिक थेरपीच्या कनेक्टमध्ये याल, तुम्हाला रिअलाइज होईल तुमच्या बॉडीमध्ये एक वेगळी एनर्जी क्रिएट झालेली तुम्हाला जाणवेल. पाचवी गोष्ट, शरीर एक मशीन आहे, त्या मशीनमधनं कचरा बाहेर जातो, जातो की नाही? त्या शरीरमधनं, ह्या मशीनमधनं कचरा बाहेर जातो कुठल्या मार्गे? लघवी मार्गे, मोशन्स मार्गे, है ना? तिसरी गोष्ट घामावाटे. चौथी गोष्ट झोपे वाटे आणि पाचवी गोष्ट महिलांसाठी पिरियड्स वाटे. पुरुषांसमोर जरी आपण हा विषय बोललो तरी हा अत्यंत महत्त्वाचा विषय, जो हे सायन्स आहे हे त्यांनाही कळायला पाहिजे. हे पुरुषांसमोर सांगण्याचं कारण हे आहे, प्रत्येक घरात एक आई, बहीण, वहिनी सगळे आहेत आणि त्यांना हे नॉलेज असायला पाहिजे. ज्या दिवशी लोक ह्या मॅग्नेटच्या कनेक्टमध्ये येतात त्या दिवसापासून लोकांना युरिनचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होताना दिसतील. मॅग्नेटिक वॉटर तुम्ही जितकं जास्त प्याल तुमची युरिन बॉडी टॉक्सिन्स बाहेर फेकेल आणि तुम्हाला ते रिअलाइज होईल की तुमच्या युरिनमध्ये एक डिफरंट कलर आला. दुसरी गोष्ट, बरीच लोक आज भारतामध्ये कॉन्स्टिपेशनच्या नावाला फेस करतात. कॉन्स्टिपेशन माहिती आहे? कॉन्स्टिपेशन म्हणजे काय? शौचाला साफ न होणे, पोट साफ न होणे. किती लोकांना हा प्रॉब्लेम आहे? इतक्या लोकांमध्ये एकच व्यक्ती हात वर करते, म्हणजे बाकी सगळ्यांना प्रॉब्लेम नाही असं नाहीये. लोक लाजतात हात वर करायला, है ना? तिकडे सर हसतायत, है ना? तर हा प्रॉब्लेम आहे. माझ्या टीममध्ये एकशे एकवीस डॉक्टर्स आहेत. त्यात एक डॉक्टर आहेत ज्यांचं नाव आहे विजय सुरासे, ठाण्याचे सिनियर कार्डिओलॉजिस्ट आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, आज भारतामध्ये ऐंशी टक्के पॉप्युलेशन कॉन्स्टिपेशन नावाच्या आजाराला फेस करतो, म्हणजे पोट साफ नाही होत. आणि आपल्या पूर्वजांनी नेहमी एक गोष्ट सांगितली, पेट साफ तो हर रोग माफ. जर पोट साफ झालं तर शरीर ऑटोमॅटिक स्वच्छ राहील. जितकी लोक ह्या मॅग्नेटच्या कनेक्टमध्ये येतील त्यांना रिअलाइज होईल की त्यांचं पोट साफ व्हायला सुरुवात झाली. युरिन साफ, पोट साफ, पिरियड्स महिलांसाठी. मी स्वतः आज बेचाळीस वर्षाची लेडी आहे. माझी पिरियड्सची मेन्स्ट्रुअल सायकल कधीही सुरळीत नव्हती, कधीही नाही. पण आज गेल्या तीन वर्षात मला जे रिअलायझेशन आहे ते म्हणजे असं की आज माझी पिरियडची मेन्स्ट्रुअल सायकल बरोबर पंचवीस दिवसांनी येते, every twenty five days. Twenty five डेजची cycle आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे मला तुम्हाला हे का सांगायचं आहे, वय वर्ष बेचाळीस, आत्ता कधीच माझे पिरियड्स रेग्युलर नव्हते, पण तीन वर्षात एक प्रोडक्ट आपण असं यूज केलं की शरीरामध्ये जो प्रॉब्लेम होता तो हळूहळू रिपेअर झाला. अच्छा आहे की बहुत अच्छा है? बहुत अच्छा है. ज्या गोष्टीला रिपेअर व्हायला कुठलंही केमिकल मी शरीरामध्ये टाकलेलं नाही, कुठली गोळी मी घेतली नाही. मला एक गोष्ट जाणवली, शरीराला चांगलं दिलं तर शरीर तुम्हाला रिटर्न चांगल्यामध्येच रिवॉर्ड देतं. तर ही एक अशी गोष्ट आहे की ती माझी सुधारली. बरीच लोक आहेत आपल्या टीममध्ये ज्यांना झोप लागत नाही. अशी आत्ता आपल्यापैकी सुद्धा आपण सगळे आठ तास झोपतो, पण आठ तासामध्ये स्वप्न येण्यासारखी झोप लागते का?
लहानपणी यायचे स्वप्न है ना, लहानपणी आपण झोपेत रडायचो आहे ना, ते सर म्हणतात येस लहानपणी स्वप्न येत होते. आणि आत्ता प्रश्न विचारला तर ते विचार करत होते झोप लागते का मला, नाही लागत. तर आता आपल्याला झोप नीट नाही लागत, त्याचं कारण असं आहे ब्रेनला सर्क्युलेशन ठीक से व्यवस्थित मिळत नाही. आपण आठ तास झोपतो पण आपल्या ब्रेनला सर्क्युलेशन न मिळाल्यामुळे ब्रेन कंटिन्यू काम करतं. तुम्ही झोपेतनं उठता ना तेव्हा तुम्हाला वाटत असेल की माझं ब्रेन कंटिन्यू चालू होतं, झोपेत सुद्धा विचार चालू होते, असं जाणवतं असं जाणवतं कारण सर्क्युलेशन प्रॉपरली होत नाही. ज्या मिनिटाला तुम्ही या मॅग्नेटिक थेरपीच्या कनेक्टमध्ये येणार, सगळ्यात पहिला रिझल्ट जो तुम्हाला जाणवेल तो म्हणजे असं की तुम्हाला चांगली झोप लागेल ना. आमच्या मॅडम तिथून हळूच म्हणतात झोप, आणि लगेच डोळे मिटून घेतले त्यांनी. इतकी सुंदर जबरदस्त झोप लागते ह्या प्रॉडक्टवर झोपल्यानंतर की तुमचा जो काही झोपेचा कोटा आहे तो हळूहळू क्लिअर होतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, ही बॉडी नीट चार्ज असेल तर दुसऱ्या दिवशी चांगलं काम करेल. मोबाईलला चार्जिंग दहा टक्के दिलं तर दुसऱ्या दिवशी कसं काम करेल आणि शंभर टक्के दिलं तर कसं काम करेल. अशा पद्धतीमध्ये अमेझिंग झोप तुम्हाला या प्रॉडक्टवर मिळते. इतके जबरदस्त फायदे तुम्हाला या प्रॉडक्टपासून मिळतात. सहावी गोष्ट, मॅग्नेटला सायन्सनी नॅचरल पेन किलर असं म्हटलंय. नॅचरल पेन किलर, जिथे कुठे पेन आहे तुमच्या बॉडीमध्ये तिथे तिथे तुमचं ब्लड सर्क्युलेशन नीट होत नाही. आणि जर ते ब्लड सर्क्युलेशन नीट झालं तर हळूहळू हळू तुम्हाला लक्षात येईल की ते पेन तुमच्या आयुष्यातनं बंद झालं. माझ्या आयुष्यात मला माकड हाड, माझं प्रोफेशन सलून इंडस्ट्रीचं असल्या कारणाने फेशियल्स, मेनिक्युअर, पेडिक्युअर करून पाठीचं माकड हाड जे असतं ज्याच्यामुळे आपण उभे आहोत त्याला मला अतिशय पेन होता. आज मला आठवत नाही की ते पेन कसं असतं. त्याचं कारण एकच गोष्ट माझ्या आयुष्यात बदलली आणि ती म्हणजे ही मॅग्नेटिक मॅट्रेस. तर ते पेन जे आहे ते माझ्या आयुष्यातनं पूर्ण निघून गेलं. आणि आठवी सातवी गोष्ट म्हणजे रेडिएशन. रेडिएशन्स आपल्या आजूबाजूला आहेत, रेडिएशन्स आजूबाजूला आहेत, रेडिएशन्स आपल्या शरीराला चांगले आहेत नाही? मग आता इथून जाताना सगळेजण मोबाईल इथे ठेवून जाणार? अरे असतात सगळे, अरे म्हणजे कोणी तयार नाही मोबाईल ठेवायला. सांगण्याचं तात्पर्य, रेडिएशन शरीराला अत्यंत हानिकारक असले तरी आज आपल्याकडे चॉईस नाही आहे की आपण या रेडिएशन्सला आपल्या आयुष्यातनं बाजूला काढू. हा ना, मोबाईल पासून आपली बरीच कामं होतात, त्यामुळे मोबाईल आपण लांब नाही ठेवू शकत. पण जर का या रेडिएशन्समध्ये आपल्याला कंटिन्यू राहायचं असेल तर मॅग्नेटिक ऑराला सतत सोबत ठेवावं लागेल. जर तुमच्या शरीराला रेडिएशन्सपासून वाचवायचं आहे तर मॅग्नेटच्या ऑरामध्ये नेऊन ठेवावं लागेल. कंटिन्यू आपण झोपतो का? नाही झोपत. मग कंटिन्यू बेल्ट घालू शकतो की नाही? महिलांना मी म्हणेन बांगड्या फक्त शृंगार आहे, बांगड्या ब्रेसलेट फक्त शृंगार आहे, त्याचा काही उपयोग नाही है ना. नंतर जाताना ते आपण काढून घेतात है ना. त्यापेक्षा लवकर जायचं नसेल तर मॅग्नेटला बांगड्या काढा आणि एका हातात मॅग्नेट घाला, काही प्रॉब्लेम नाही.
तर ह्या गोष्टीला थोडंसं महत्वाने समजून घ्या. आपल्या सगळ्यांची हेल्थ ह्या प्रोडक्टच्या संपर्कात आलं की सुधारणार आहे. आज किती लोकांना प्रॉब्लेम्स माहिती आहेत? इथे जेवढ्या महिला आहेत किंवा जेवढे पुरुष आहेत, आज तुमच्या शरीरामध्ये कुठला प्रॉब्लेम आहे तो कळतोय का? कळतोय? नाही कळत. मला काय सांगायचंय, बऱ्याचदा आपल्याला असं जाणवलं का एखादा माणूस निघाला घरातून आणि अचानक हार्ट अटॅक आला आणि गेला, असं झालंय आपल्या बरोबर? ऐकून आहे आपण, काय वाटतं तुम्हाला? त्याला हार्ट अटॅक त्या दिवशी आला, पण त्याची प्रक्रिया, हार्ट अटॅक येण्याची प्रक्रिया पाच सहा वर्षापूर्वीच बॉडीमध्ये सुरुवात झाली होती. तो नंबर आपल्यापैकी कोणाचाही असू शकतो. जर त्या नंबरपासून स्वतःला वाचवायचं असेल तर आज ह्या गोष्टीला स्वतःसोबत ठेवा आणि स्वतःला त्या धोक्याच्या घंटेपासून वाचवा. कुठलंही औषध कुठलंही औषध तुमच्या शरीरामधल्या आजारांपासून तुम्हाला मुक्ती देणार नाही. आणि हे जर खरं करायचं असेल तर एखादा डायबिटीसचा पेशंट असेल ना तुमच्या जाणकारीमध्ये, त्याला विचारा, भाई तुझं डायबिटीस कधी सुरू झाला? तो म्हणेल चार वर्षापूर्वी. त्याला विचारा पहिल्यांदा किती गोळ्या होत्या? तो म्हणेल दोनच गोळ्या होत्या. त्याला विचारा आज किती वर्ष झाली? चार वर्ष. गोळ्या वाढल्या का कमी झाल्या? तो बोलायच्या अगोदर तुम्हीच म्हणताय वाढल्या, है ना? म्हणजे जर चार वर्ष तो कंटिन्यू गोळ्या घेतोय तर त्या डायबिटीसच्या आजारापर्यंत त्याचा कणभर सुद्धा पोचला नाही का? पोचायला पाहिजे ना, तो आजार मुक्त व्हायला पाहिजे ना. पण तसं नाही होता. इनफॅक्ट बोनसमध्ये नवीन नवीन आजार तुम्हाला मिळतात. याचा अर्थ प्रूव्हन आहे की कुठलीही गोळी, कुठलंही औषध आपल्याला आजारांपासून मुक्ती देणार नाही. शरीर निसर्गापासून बनलंय, स्वतःला निसर्गाच्या कनेक्टमध्ये ठेवा. बाय डिफॉल्ट निसर्ग काम करेल, शरीर एकमेकांबरोबर काम करेल आणि शरीराला फायदे होतील. तर इतकी जबरदस्त गोष्ट तुम्ही सगळ्यांनी समजून घेतली. रेडिएशन शरीराला हानिकारक आहेत. किती लोकांना वाटतं हानिकारक आहेत? सगळ्यांना वाटतं हानिकारक. आता किती हानिकारक आहेत ते आपण इथे डेमोमध्ये बघूया. मी कोणाला इन्व्हाइट करू डेमो दाखवण्यासाठी? अलीम भाई. येस, डॉक्टर अलीम पठाण सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. मी त्यांना इन्व्हाइट करते. येस, आणि टाळ्या ते येईपर्यंत किमान झाल्या पाहिजे. आता आपण बघणार आहोत आता आपण बघणार आहोत की ह्या प्रोडक्टमध्ये, ह्या किटमध्ये, ही मॅग्नेटिक किट, ह्याच्यामध्ये किती प्रोडक्ट्स आहेत आणि रेडिएशन शरीराला हानिकारक आहे तर किती हानिकारक आहे ते आपण बघणार आहोत. पण या किटमधलं पहिलं प्रोडक्ट आपण चेक करू. पहिले आपण प्रोडक्ट आता आपण इथे जो डेमो घेणार आहोत, पहिल्यांदा आलेले जेंट्स कोण आहेत इथं? हा, पहिल्यांदा तर येस, हा कोणीतरी मजबूत कोण आहे एकदम ताकदवर?
जरा सशक्त
हा, पहिल्यांदा येस. तर सरांना मी इन्व्हाइट करेन, सर तुम्ही पुढे या.
दोघ दोघं जण घ्या, दोघं जण घ्या.
हा सर, आपण काय करू, आता एका व्यक्तीवर डेमो देऊ.